muramba या मालिकेचा सव्वीस सप्टेंबरचा भाग आपण पाहणार आहोत. तर मंडळी, रमा ही आरोहीला कॉल करून म्हणते, आरोही मी काय सांगते ते लक्ष देऊन ऐक. आत्या आजूने कोणाला फोन केला आहे की नाही तू एकदा चेक करून सांगतेस का मला? तेव्हा आरोही म्हणते, हो आई, चेक करते मी. तेव्हा आरोही म्हणते, केला होता कॉल. तेव्हा इरावती ही आरोहीला आवाज देत असते. ती पाहते की आरोही ही फोनवरती बोलत असते. तर इकडे रमा ही पार्वतीपाशी पोहोचते. तेव्हा पार्वती रमाला पाहून खूप भावूक होते. तर रमाही त्या गुंडा माणसाला म्हणते, इरावतीच्या सांगण्यावरून तू हे सर्व करतोयस ना, म्हणजे माझ्या आरोहीचा ॲक्सिडेंटसुद्धा तूच केला असणार. तर तेव्हा रमा आणि त्या गुंडामध्ये झटापट होते. तो गुंड रमाला पाडून देतो. तर तेव्हा गुंड हा इरावतीला कॉल करत असतो की रमा ही त्या गुंडाच्या डोक्यामध्ये काठी मारते. तर आता रमा ही सोडू शकेल का पार्वतीला गुंडाच्या तावडीमधून, हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. अशाच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.